पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची कॉम्रेड अडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी स्वीकारले विविध कामगारांच्या मागण्यांचं निवेदन. सोलापुरातील हातमाग कामगारांना संक्रांतीला पंधरा हजार रुपये उत्सव भत्ता देण्यासंबंधी शासन निर्णय झाला होता, परंतु सदर शासन निर्णयात सोलापूर विभागासाठी घोंगडी वर्गात समावेश केल्याने उत्सव भत्त्यापासून वंचित राहिले. याकरता शासन निर्णयात दुरुस्तीसह शासन निर्णय जाहीर करण्याचे आश्वासन दिले. तसेच सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन बाबतच्या मागणीच्या विषयी पालकमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन प्रश्न निकाली लावण्याची मागणी केली. स्वर्गीय करण म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या मोची समाजातील दोनशे पन्नास जणांवर तीनशे त्रेपन्न कलमान्वये गुन्हे दाखल केले. सदर गुन्हे मागे घेण्यासंबंधी वेळोवेळी आडम मास्तर यांनी पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. याबाबत तातडीने निर्णय घेण्याची विनंती पालकमंत्री यांच्याकडे केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी वरील सर्व मागण्यांच्या निवेदनावर सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून त्या अनुषंगाने आज सकाळी साडेआठ वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कामगारांनी चंद्रकांत दादा पाटील यांना औक्षण केलं व जोरदार स्वागत केले. आडम मास्तर यांच्या परिवाराकडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आडम यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पा गोष्टी व आदरातिथ्य पार पडला. यावेळी कामिनीताई आडम, डॉक्टर किरण आडम, कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, नशीमा शेख, शेवंताबाई देशमुख, सुनंदा बल्ला, कुरमय्या म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, अब्राहम कुमार, तौफिक शेख, व्यंकटेश मातगुंडी, राजू काकी, वीरेंद्र पद्मा, श्रीनिवास म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, दाऊद शेख, नरेश दुगाणे, गजेंद्र दंडी, विल्यम ससाने, बापू साबळे, मोहन कोक्कुल, विक्रम कलबुर्गी, पांडुरंग म्हेत्रे, नरसिंग म्हेत्रे, हसन शेख, अप्पाशा चांगले, रफिक काजी, अकिल शेख, आसिफ पठाण, इलियास सिद्दीकी, वाशिम देशमुख, श्याम अडम, सुरेश बागलकोटे, लक्ष्मीनारायण जोरीगल आदींची उपस्थिती होती.